MSCIT माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी. या साऱ्या मुलांना हातात मोबाईल मिळायला जरा अवकाशच असतो. काहींना मिळतो तर बऱ्याच जणांना आई वडिलांचा मोबाईल घरी गेल्यावर थोडासाच हाताळायची परवानगी असते. काहींच्या घरी डेस्कटॉप असतो, ITमध्ये आईबाबा असतील तर त्यांच्या हाताशी लॅपटॉप असतो. मात्र या कोणत्याच गटात न मोडणारे सुमारे 60% विद्यार्थी महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. त्यांची संख्या सहजच 60 ते 70 लाखाच्या घरात पोहोचली आहे. काहींच्या शाळेत कम्प्युटरची खोली असते तर काही प्रगत शाळांमध्ये कम्प्युटर लॅब असते. मात्र तिथं काय करायचंय, काय करायचं नाही या सगळ्याऐवजी समजा एका सुंदर लॅबमध्ये कम्प्युटरमध्ये असलेल्या सगळ्या खुब्या, गमती जमती, कामाच्या गोष्टी, अभ्यास कसा करायचा याचं मार्गदर्शन आणि गरजेनुसार कम्प्युटर वापरण्याचे रीतसर प्रशिक्षण दिलं तर? खरं तर हवं असतं, पण ते मिळणार कसं, त्याची किंमत काय असणार, असे सारे प्रश्न सोडवले आहेत MKCLनं. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर MSCIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024.
आरक्षित महासंघ सिंधुदुर्ग च्या वतीने आज एका खूप महत्त्वाच्या आणि अत्यंत ज्वलंत अशा प्रश्नावरती या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. उपस्थित माझे सर्व सहकारी पदाधिकारी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली काही वर्ष महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे आणि कालच्या 24 तारखेला जरांगे पाटलांचं जे आंदोलनाने कळस गाठला आणि महाराष्ट्र शासनाने ते आंदोलन थांबवण्यासाठी किंवा शमवण्यासाठी किंवा दडपण्यासाठी म्हणून घिसाडघाईने जो अध्यादेश काढलेला आहे, त्या अध्यादेशावरती आक्षेप, हरकत म्हणून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या माध्यमातून सिंधुदुर्गातील तमाम OBC आणि आरक्षित समाजासाठी म्हणून एक आवाहन आम्ही करीत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट स्पष्ट करतो की पहिल्या दिवसापासून आम्ही OBC व आरक्षित समाज सिंधुदुर्गने जी भूमिका घेतलेली आहे की मराठा आरक्षणाला आमचा कोणताही आक्षेप नाही, विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही.
मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्याच्यासाठी म्हणून जे काही सहकार्य आवश्यक असेल ते आमच्या पुऱ्या ताकदीनिशी करायची आमची तयारी आहे. दुसरी त्याच्यातली महत्त्वाची बाब की कुणबी, ज्या कुणबी समाजाला कायद्याने संविधानाने ओबीसी प्रवर्गामध्ये घातलेला आहे, त्यांनाही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायला जे कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र ठरतील त्यांनाही या ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही, हरकत नाही. पण या 24 जानेवारीच्या अध्यादेशामध्ये ज्या काही मुद्द्यांवरती खूप मोठी गफलत केली गेलेली आहे, त्यातली महत्त्वाची जी शब्दरचना आहे ती महत्त्वाची शब्दरचना सगे सोयरे आणि गणगोत. या सगे सोयरे आणि गणगोत या शब्दरचनेमुळे, या भोंगळ शब्दरचनेमुळे किंवा ढोबळ शब्दरचनेमुळे की ज्याच्याबद्दलची व्याख्या कायद्यामध्ये कुठेही स्पष्ट नाही, ना कुठल्या धर्मसंहितेमध्ये आहे किंवा ना कुठल्या अन्य बाबीमध्ये आहे. कारण गणगोत सगे सोयरे आज समाजाची रचना अशी झालेली आहे किंवा सगळे सोयरे असू शकतो आहोत, मात्र कायद्याच्या कसोटीवरती तिथं जात वर्ग हीच बाब ही आरक्षणासाठी म्हणून मान्य केलेली आहे. मग ती कायद्याने मान्य केलेली आहे, संविधानाने मान्य केलेली आहे आणि कोर्टाच्या विविध निकालांनी मान्य केलेली आहे. आक्षेपाचा महत्त्वाचा मुद्दा आमचा हा आहे की ह्याच्यातील गणगोत आणि सगळे सोयरे हे शब्द आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही. यातून एवढा मोठा गोंधळ होऊ शकतो की केवळ ओबीसी आरक्षण नव्हे तर संपूर्ण सामाजिक आरक्षण, राजकीय आरक्षण तर जवळजवळ संपवलेलंच आहे, परंतु संपूर्ण सामाजिक आरक्षण, मग ते ओबीसीचं असू दे, SC असू दे, NT असू दे, या सगळ्या प्रवर्गाचं आरक्षण इथून संपुष्टात येऊ शकतं. आणि याच्यासाठी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या पातळीवरती ओबीसी प्रवर्गातनं, SC प्रवर्गातनं, ST प्रवर्गातनं, म्हणजे थोडक्यात सगळा आरक्षित समाज हा या विरोधी लढ्यामध्ये उतरलेला आहे. यातल्या काही तरतुदी आणि शब्दरचना ही एवढी विचित्र आणि एवढी भोंगळ आहे की त्यामुळे आम्ही हा एकंदरीत 5 कलमी हरकतींचा एक अर्ज हा आम्ही तयार केलेला आहे. याच्यातील एक महत्त्वाची बाब आहे की ज्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडे हरकती उद्याच्या 14 तारखेपर्यंत म्हणजे 14 फेब्रुवारीपर्यंत दाखल करायच्या आहेत, तर आजही त्यांच्या ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्याच्यामध्ये कुठंही त्याच्यातनं ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची व्यवस्था आहे किंवा नाही याच्यामध्ये कुठेही सुस्पष्टता नाही. मात्र आज काही वर्तमानपत्रातल्या बातमीनुसार तिथं ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची ऑनलाईन हरकती दाखल करता येतील अशा पद्धतीची सूचना आहे. मात्र बाकीच्या सगळ्या आम्ही जी काही चौकशी केली तर तिथे प्रत्यक्ष आणून दिले पाहिजेत अशा पद्धतीचं एक महत्त्वाची अडचणीची बाब याच्यामध्ये आहे. त्यातला हरकत क्रमांक 1 यातील जो सगळे सोयरे या संबंधातली आहे. हरकत क्रमांक 2 जी ज्या नियमावलीच्या आधारे किंवा ज्या कायद्याच्या आधारे किंवा ज्या अधिनियमाच्या आधारे ही सवलत देण्याचा, मराठा समाजाला सवलत देण्याचा म्हणून अध्यादेश निघालेला आहे. मुळात हा जो काही अध्यादेश आहे हा अधिनियम आहे, नियम क्रमांक 5 मधील उपनियम 6 यामध्ये जात प्रमाणपत्र हे कोणाला द्यायचं आहे याची विशिष्ट नोंद आहे आणि त्या सुमारे 650 आहेत, त्याच्यामध्ये मराठा समाजाचा समावेश नाही आणि त्यामुळे या नियमाच्या आधारे मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करणं ही चक्क धुळफेक आहे आणि कायद्याच्या कुठल्याही कसोटीवरती ही टिकणार नाही. की ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सर्व गणगोतांना आणि सर्व सगळे सोयऱ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देईल हे अत्यंत आक्षेपार्ह असं विधान आहे, अशी आक्षेपार्ह अशी तरतूद आहे. कारण गणगोताची व्याख्या ही ना कुठल्या स्मृतीमध्ये आहे, ना कुठल्या धर्मसंहितेमध्ये आहे, ना कुठल्या धर्मशास्त्रामध्ये आहे, ना विश्वकोशामध्ये आहे, ना शब्दकोशामध्ये आहे, ना कोर्टाच्या कुठल्या निर्णयामध्ये आहे आणि कुठल्याच धर्माच्या याच्यामध्ये गणगोत किंवा समकसर नाही. मुळातच ज्या पद्धतीने मराठा समाजाचं सर्वेक्षण चाललेलं आहे त्या सर्वेक्षणाबद्दलच्या कितीतरी आक्षेप हे सातत्याने येत आहेत आणि मुळात कायद्याला अनुसरून ज्या जातीचा उल्लेखच या कायद्यामध्ये नाही त्या जातीला बाकीच्या 650 जाती जमाती ज्यांचा उल्लेख आहे त्यांना विश्वासात न घेता त्यांना बाजूला ठेवून सरळ सरळ वेगळा नियम करणं हा कुठल्याही समान न्यायाच्या तत्वावरती, संविधानाच्या तत्वावरती बसत नाही. आमचा चौथा आक्षेप आहे तो रक्त नाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र. म्हणजे ही तर इतकी म्हणजे गेली काही वर्ष गाबीत समाज हा झगडतोय की त्यांच्यामध्ये आरमारी मराठा, त्याच्यानंतर गाबीत, आणखीन मराठा, दर्यावर्दी मराठा अशा नोंदीमुळे त्यांना जात प्रमाणपत्र मिळत नाही आहे. म्हणून त्यांच्यासाठी SBC असा एक पण तिथं सुद्धा जर असं असेल तर या शपथपत्रांच्या आधारे कोणीही कोणाचा नातेवाईक होऊ शकतो आणि कुठल्याही जातीतून, म्हणजे त्याचं उद्या तुम्ही याच आधारे SC, ST, NT ही सुद्धा प्रमाणपत्र मिळवू शकता. आणि हे पूर्णपणे सामाजिक वीण विस्कटून टाकणारा आहे, पूर्णपणे असंवैधानिक आहे आणि घटनाबाह्य आहे. आणि आमचा पाचवा हरकतीचा मुद्दा आहे की याबाबत कुठल्याही विशिष्ट प्रवर्गाला, कुठल्याही विशिष्ट जातीला OBC, SC, ST किंवा कुठल्याही आरक्षित प्रवर्गामध्ये जर दाखल करायचं असेल तर त्याचा पूर्ण अधिकार हा राष्ट्रपतींना असतो. त्यांच्या आदेशाशिवाय अशा पद्धतीचा कुठलाही बदल करता येत नाही. आणि त्यामुळे महामहिम राष्ट्रपतींचा अधिक्षेप करून महाराष्ट्र शासनाने हा जो काही फेरबदल केलेला आहे तो आम्हाला अजिबात मान्य नाही. त्यामुळे हा जो काही अध्यादेश काढलेला आहे 26 जानेवारी 2024चा, हा मुळातून रद्द करावा. पूर्णपणे जी सुरुवातीपासून आम्ही मागणी करतो की जातनिहाय जनगणना करावी, या जातनिहाय जनगणनेचा एक संपूर्ण मसुदा तयार करावा, तो प्रसिद्ध करावा आणि मग जी काही फेररचना करायची आहे ती फेररचना करावी. आणि याच्यासाठी म्हणून आम्ही सिंधुदुर्गातनं या साधारणतः 5000, किमान 5000 कुटुंबांच्या हरकती या नोंदवणार आहोत. त्याच्यासाठी म्हणून ही मोहीम सुरू केलेली आहे. आणि उद्या 26 तारखेपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. पहिल्या दिवशी आमचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याच्या संदर्भातला एक कृती कार्यक्रम म्हणून एक दिवसीय धरणे आम्ही प्रांत कार्यालयासमोर धरणार आहोत. आणि त्यानंतर आज चंद्रपूरवरनं एक प्रचंड मोर्चा, लॉंग मार्च निघत आहे. त्याला साथ देण्यासाठी शिवापूरवरनं सुद्धा लॉंग मार्च मिळेल. जर गरज पडली तर सिंधुदुर्गातून सुद्धा असाच लॉंग मार्च निघेल. त्यामुळे सगळ्यांना आपल्या माध्यमातनं सर्व नेते मंडळींना, शासनाला, प्रशासनाला आणि आरक्षित समाजाला आमचं आवाहन आहे की या आंदोलनाला नीटपणे, लक्षपूर्वक, जाणीवपूर्वक, काळजीपूर्वक हाताळून हा प्रश्न हा खूप मोठा चिघळवू नये एवढीच आमची अपेक्षा आहे.